तर या ठिकाणी मला उत्तर बुरुज अशी पाटी पाहायला मिळाली. हा पहा, हे आहे उत्तर बुरुज. म्हणजे हा जो बुरुज आहे हा टोटल सगळा हा आहे उत्तर बुरुज. या ठिकाणी पण आपल्याला काही अवशेष मिळतात पाहायला. पाणी निचरा वाहिनी, पाणी निचरा वाहिनी क्रमांक तीन. हे पहा, या ठिकाणी पाण्याचा निचरा होण्यासाठी हे जर पाहिलं आपण तर आतमध्ये खाली एक होल आहे जे आतमध्ये गेलं, ठीक आहे, त्यातून पाण्याचा निचरा होत असावा. हे पूर्ण दगडाचं काम आहे, बघितलं, ही माती खोदलेली सगळी आणि हे सगळं दगडाचं काम आहे आणि आतमध्ये भुयार तयार केलं आहे, तर तिथून पाण्याचा निचरा होत असावा. तर हा टोटल सगळा बुरुज आहे. या ठिकाणचं काम जे आहे ते पडलंय, कारण ही भिंत इकडून तशी आहे आणि इथं नाही आहे, त्या अर्थी ही तुटली आहे, ठीक आहे. आणि इकडून अगदी त्या शेवटापर्यंत सगळीच्या सगळी गुफेच्या खाली काहीतरी टाकी किंवा असं तसले काहीतरी अवशेष दिसतात, तर ते पण आपण पटकन पाहून घेऊयात. हे पहा, हे पहा, इकडे आहे, तिथून चढू आपण. हे या ठिकाणी हे पाण्याचं टाकं आहे, ठीक आहे. तिकडे काही लॅम्प्स ठेवलेले आहेत. कातळ कोरीव खोली सहा, पूर्ण बाहेरनं दगडांचं त्याला हे केलेलं आहे, म्हणजे कव्हर अप. हे पहा, बघा ही केवढी मोठी खोली आहे. आता कालानुरूपी त्याच्यामध्ये पाणी साचतं.